तोच तोच साबुदाणा वडा खाऊन कंटाळा आला असेल तर हा खमंग खुसखुशीत उपवासाचा वडा एकदा नक्की ट्राय करून बघा। वड्याने बिलकुल तेल पिलेलं नाहीये, एकदम कोरडा आहे आणि खुसखुशीत तयार झालेला आहे। साबुदाणा वडा खाल्ल्याने आपल्याला गॅसेस, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो। हा वडा खाल्ल्याने तुम्हाला बिलकुल असा प्रॉब्लेम तयार होणार नाही। तर एकदा नक्की ट्राय करून बघा। एकदम खुसखुशीत तयार झालेला आहे, बनवायला अतिशय सोपा आहे। चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया। Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे। आणि इथे मी घेतलेला आहे लाल भोपळा। लाल भोपळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, चांगला साफ करून घ्यायचा आहे। आपल्याला किती वडे तयार करायचे आहेत त्यानुसारच लाल भोपळा इथे आपल्याला घ्यायचा आहे। तर इथे मी एक तुकडा लाल भोपळ्याचा घेतलेला आहे। ह्याला मी स्वच्छ करून घेतलेला आहे, त्याची साल काढून टाकलेली आहे आणि आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्याने। यानंतर ह्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत। तर इथे मी चौकोनी अशा ह्या फोडी तयार करून घेते। फोडी तुम्ही ओबडधोबड केल्यात तरी सुद्धा चालेल, कारण आपल्याला त्याला वाफवून घ्यायचं आहे। एका भांड्यामध्ये मी ह्या काढून घेतल्या। कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, रिंग ठेवलेली आहे आणि त्यावर हे भांडं ठेवलेलं आहे। कुकरचं झाकण बंद करून आपण हा कुकर गॅसवर ठेवून ह्याला शिजवून घ्यायचा आहे। कुकरला मी 4 ते 5 शिट्ट्या दिलेल्या आहेत। तुमच्या कुकरच्या हिशोबाने तुम्ही ह्याला शिट्टी देऊ शकता। मस्त असा मऊसूद असा लाल भोपळा तयार करून घेतलेला आहे। आता ह्याच्या फोडी ज्या आहेत त्या आपण परातीमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि ह्याला मॅश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। त्यातलं पाणी जे असेल ते शक्यतो पाणी बाजूला करून ठेवा। आता यामध्ये आपल्याला लागेल एवढं भगरचं पीठ किंवा वरीचं पीठ आपल्याला घालायचं आहे। तर इथे मी सुरुवातीला 1 कप पीठ घेतलेलं आहे। ह्यातलं थोडं पीठ आपण ह्यामध्ये घातलं। आता हा जो गर आहे तो गर गरम आहे आणि गरम गरमध्येच आपल्याला हे पीठ घालायचं आहे। तर सध्या मी 1 कप पीठ ह्यामध्ये घातलेलं आहे। गरम ह्याच्यामध्ये का घालायचं तर पिठाला चांगली वाफ येईल आणि आपले वडे जे आहेत ते मऊसूद बनायला मदत होईल। तर आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि ह्याला 5 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया। तोपर्यंत इथे मिरची वाटून घेऊया। तर इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत। तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार ह्यामध्ये मिरच्या घालू शकता। मिरची बारीक करून घेतली। अर्धा चमचा जिरं घातलेला आहे। आता काही ठिकाणी उपवासाला जिरं चालत नाही तर नाही घातलं तरी चालेल, चालत असेल तर घाला। हे वाटून घ्यायचं आहे। इथे मी हे वाटून घेतलेलं आहे। 5 मिनिटानंतर आपण याचं झाकण काढलेलं आहे आणि हे वाटण जे आहे ते आपण यामध्ये सर्व काढून घेऊ। आता इथे भगरचं जे पीठ आहे किंवा वरीचं जे पीठ आहे ते आपल्याला लागेल तसंच वापरायचं आहे। सध्या मी 1 कप वापरलेला आहे। यामध्ये आता चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे। लिंबूचा रस घालायचा आपल्याला, साधारण 1 ते 1.5 चमचा इतका लिंबूचा रस घालायचा आहे, जास्त पण घालू नका। 1 चमचा आपण साखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी तेल घेतलेलं आहे, हे कच्चंच तेल आहे।
चांगले वडे जे आहेत ते सॉफ्ट होण्यासाठी आपण इथे तेल वापरलेलं आहे. आता हाताने आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटली तर ह्यामध्ये पीठ अजून आपल्याला वापरायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पीठ अजून घेतलेलं आहे. तर संपूर्ण करता मला 1.5 कप पीठ लागलेलं आहे आणि घट्टसर पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ. तर इथे बघा हा गोळा तयार झालेला आहे. आता याला विश्रांतीसाठी वगैरे काही ठेवायचं नाहीये, लगेचच आपल्याला वडे थापायला घ्यायचे आहेत. तर इथे मी घेतलेलं आहे केळीचं पान. याऐवजी तुम्ही बटर पेपर पण वापरू शकता किंवा प्लास्टिक बॅगचा देखील वापर करू शकता. पानाला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता पिठाचा एक गोळा घ्यायचा. तुम्हाला किती लहान मोठे असे वडे हवे आहेत त्यानुसार गोळा इथे लहान मोठा घेऊ शकता. तर इथे आपण मध्यम आकाराचेच वडे तयार करून घेऊया. ह्याला चांगलं मळून घ्यायचं, ह्याचा गोळा तयार करायचा आणि अशा पद्धतीने ह्या केळीच्या पानावर आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. तर इथे बघा व्यवस्थित असं ह्याला आपण थापून घेतलेला आहे. ह्याच्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत आणि इथे हा वडा आपण चांगला थापून घेतलेला आहे. तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि हा वडा आपण आता पानातनं काढून घेऊया. इथे बघा मस्त असा हा वडा तयार झालेला आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असा हा वडा तयार करून घ्यायचा. गॅसची आच जी आहे ती मोठी करायची आहे. मोठ्या आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा वरती येत नाही तोपर्यंत त्याला बिलकुल झारा लावू नका. आता वडा वरती आलेला आहे. वरती आल्यानंतर त्याला असं तेल घाला, म्हणजे मग वडा मस्त असा टम्म फुगतो. आणि एकदा का तेल तापलं की वडे छान असे गोल गरगरीत टम्म फुगलेले तयार होतात. आता आपण पहिलाच तयार करत आहोत त्यामुळे हा फारसा काही फुललेला नाहीये. ते दोन्ही साईडने चांगलं खरपूस आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत हा तयार करून घ्यायचा आहे. मस्त असे खुसखुशीत हे वडे तयार होतात. आता आपण काढून घेऊया. बघा किती मस्त हा वडा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण एक दुसरा वडा तयार करून पाहूया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पटापट ह्याला फिरवून घ्यायचं. काठ फाटले तर ते सारखे करून घ्या. बघा मस्त असा हा वडा थापला जातो. चांगला गोल करून घ्या. थापायलाही अगदी व्यवस्थित थापला जातो तो. आता याला आपण तळून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असे हे वडे टम्म फुगतात. आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामुळे आता वडा जो आहे तो चांगला मस्त असा टम्म फुगेल. आता बघा हा मस्त असा टम्म फुगलेला आहे.
एकदम खुसखुशीत हे वडे तयार होतात, खायलाही खूप छान वाटतात. मात्र गरम गरमच असताना तुम्ही ह्याला खायला घ्या. उपवासाची चटणीसोबत किंवा मग दहीसोबत तुम्ही ह्याला खाऊ शकता. खूप मस्त असे हे वडे तयार होतात. बनवायला अतिशय सोपे आहेत, खायलाही खूप छान हलके फुलके आहेत. ह्याने ॲसिडिटी तुम्हाला होणार नाही किंवा मग खूप जड खाल्ल्यासारखंही वाटणार नाही. त्यामुळे उपवासाकरता ही रेसिपी खूप छान आहे. तेच तेच साबुदाणा वडे खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त हे वडे तयार होतात. तर एका चाळणीमध्ये मी ह्याला काढून ठेवलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे मस्त झाला. आता हा एक वडा मी एकदम लाल तयार करून घेतलेला आहे, एकदम खुसखुशीत तयार झालेला आहे आणि ह्याने बिलकुल तेल पिलेलं नाहीये, अगदी मस्त तयार होतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती खुसखुशीत तयार झालेला आहे. असं खुसखुशीत वडे असेल तर खायला पण खूप मज्जा येते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.